Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या B L Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता B L Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस. धन्यवाद.
अकोले तालुक्यातील बेलापूर या ठिकाणी दोन दिवसापूर्वी एका लहान बाळाचं अपहरण झाल्याची अत्यंत धक्कादायक अशा प्रकारची घटना आपल्या बेलापूर परिसरामध्ये या ठिकाणी घडलेली आहे. खरं तर या घटनेनं आपल्या सर्वांना एक प्रचंड मोठा धक्का बसलेला आहे. ज्या परिवारातील <clears throat> ज्या मुलाचं अपहरण झालेलं आहे ते कुटुंब अत्यंत अस्वस्थ आहे, खूप घाबरलेलं आहे. आज तीन दिवस झाले, अजून कुठल्या प्रकारचा त्या मुलाबद्दलचा तपास लागलेला नाही. नक्की काय झालंय, कशामुळं घडलाय सांगता येत नाही. रात्री तीन वाजता जेव्हा त्याची आई त्याचे वडील उठले आणि जेव्हा झोळीकडे त्यांनी पाहिलं तर झोळीत आपलं बाळच नाही, अशा प्रकारचे एक धक्कादायक प्रकार या बेलापूरमध्ये या निमित्तानं घडलेला आहे. आणि म्हणून जेव्हा ही बाब आपल्या लक्षात आली तेव्हापासून हे कुटुंब आमच्या संपर्कात आहे. पोलीस स्टेशन असेल, बाकी वेगवेगळ्या संदर्भामध्ये त्यांना जी जी काही मदत करता येईल आम्ही तो करण्याचा प्रयत्न करतोय. त्यांच्याकडं आल्यानंतर काय गोष्टी समजून घेतल्यानंतर त्यांच्याकडून एक गोष्ट आमच्या सर्वांच्या लक्षात या निमित्तानं आलेली आहे का त्यांचाच कोणतरी एक नातेवाईक आहे, तो त्या दिवशी इथं आला होता. तो जसा गेला तसं बाळ पण गेलेलं आहे. जसं बाळ गेलं तेव्हापासून तो व्यक्तीसुद्धा यांच्याकडून निदर्शनात आलेला नाही. पोलीस प्रशासन त्यांच्या पद्धतीनं जे जे काही करतील ते करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु आज तीन दिवस झालेत ना बाळ सापडतंय ना तो व्यक्ती सापडतोय. आणि म्हणून अजून जर एखादा दिवस जर उजाडला तर आपल्या <clears throat> एखादी दुःखद बातमी आपल्या कानावर यायच्या अगोदर त्या बाळाचा शोध लागणं <clears throat> ही खरं तर अत्यंत गरजेची बाब आहे. आपल्या अकोले तालुक्यामध्ये काही वर्षांपूर्वी उंच खडकमध्ये एक अशाच प्रकारचे प्रकार घडला होता. एका लहान मुलाचं अपहरण झालं, काही दिवसानंतर त्याची बॉडी त्याच परिसरामध्ये एका विहिरीमध्ये सापडली. त्याचा मर्डर कोणी केला आत्तापर्यंत त्या खुनामध्ये त्या प्रकरणामध्ये तपास लागलेला नाही. मागच्या वर्षी आपल्या अकोले तालुक्यातील धामणगाव आवारी या गावामध्ये देखील सुद्धा <clears throat> असाच झोळीतून एक बाळ काढून एक अज्ञात व्यक्ती घेऊन चालला होता. आईनं तातडीनं लक्ष दिलं म्हणून ते बाळ त्याच्याकडून हिसकावून घेतलं. तो प्रकार आपण सर्वांनी पाहिलेला आहे, ऐकलेला आहे. आणि आज तिसरा प्रकार <clears throat> आपल्या बेलापूरमध्ये या निमित्ताने या ठिकाणी घडलेला आहे. खरं तर आपल्या अकोले तालुक्यामध्ये आपण सातत्यानं वेगवेगळ्या घटना पाहतो. मोटरसायकल चोरी गेली, पाण्याची मोटर चोरी गेली, एखादी वस्तू चोरी गेली, परंतु मुलांचे देखील आता लहान लहान मुलांचे अपहरण होण्याच्या घटना आपल्या तालुक्यामध्ये घडताना आपण सर्वजण पाहतोय. प्रशासनानं थोडंसं दक्ष राहिलं पाहिजे. ह्या घातपातांमध्ये, ह्या प्रकरणांमध्ये अंधश्रद्धेला आपण काहीतरी खतपाणी घालतोय की काय अशा प्रकारची शंका सर्वांमध्ये आता आपल्याला बघायला मिळते. आणि म्हणून काहीतरी चुकीचं घडायच्या अगोदर प्रशासनानं तातडीनं या कुटुंबाला एक चांगल्या प्रकारची मदत केली पाहिजे. आम्ही सहकार्य करायला तयार आहे, परंतु जर जास्त दिवस जर झाले तर प्रकरण हाताबाहेर जाऊ शकतं. आणि म्हणून त्यांनी ज्या ज्या व्यक्तीवर संशय व्यक्त केलेला आहे त्यांना तातडीनं शोधावेत, त्यांचे सगळे लोकेशन, त्याचे ट्रॅकर, बाकी सगळ्या गोष्टी आपण तपास यंत्रणेमध्ये सामावून घ्याव्या आणि तातडीने किमान तो तरी व्यक्ती या कुटुंबासमोर आला पाहिजे नक्की काय घडले त्याचा खुलासा आपल्याला करता येईल. आणि म्हणून प्रशासनानं काळजीपूर्वक अशा प्रकारच्या प्रकरणामध्ये लक्ष घातलं पाहिजे. सध्या लोकसभा निवडणुकीचं वातावरण सगळीकडे सुरू आहे, प्रशासन वेगवेगळ्या पद्धतीमध्ये गुंतलेलं आहे, परंतु ही गोष्ट जर आपल्या कुटुंबात जर घडली असेल तर आपल्याला हे सगळं सोडून तिथं काम करायला लागलं असतं, लक्ष द्यावं लागलं असतं. आणि म्हणून इलेक्शन बाजूला ठेवून बाकीच्या काही महत्त्वाच्या अधिकाऱ्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घातलं पाहिजे. आपल्या तालुक्यामध्ये, विशेष करून आपल्या जिल्ह्यामध्ये अंधश्रद्धेचा काय प्रकार घडता कामा नये याची काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. ह्या कुटुंबाला जर न्याय जर मिळाला जर नाही, आम्ही सर्व लोक त्यांना मदत करण्यासाठी, त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही रस्त्यावर येऊ. वाटेल ती आम्ही किंमत मोजायला तयार आहे, पण त्या कुटुंबाला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही.
सांगाल?
आपल्या अकोले तालुक्यामध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या गोष्टींना लोक खतपाणी घालतात. लोक डॉक्टरांपेक्षा जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात भक्तांवर विश्वास ठेवतात. परंतु मी देखील सुद्धा एक सर्वसामान्य कुटुंबातला मी माणूस आहे. मी देखील आदिवासी समाजातला एक जबाबदार नागरिक आहे आणि म्हणून यांच्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा आपण वेगळ्या पद्धतीने पुढे गेलं पाहिजे. एखादा साधा आपल्या लोकांना जर ठेच जर लागली तर आपण डॉक्टरकडे जाता, भक्तांकडे जातो आणि मग त्यांच्या सांगण्यावरून काही वेगवेगळे प्रकार आपण करतो. आणि म्हणून मला वाटतं आजचा जो काही प्रकार या ठिकाणी घडलाय कदाचित त्याला याची झालर आपल्याला या निमित्तानं बघायला मिळते. आणि म्हणून आपल्या विशेष करून आदिवासी समाजाच्या लोकांनी या गोष्टीला बळी पडू नका. भक्तांनी भोंदू बाबा याच्या त्याच्यानं आपण कधी बरे नव्हतो, बरे होणारे नाही आणि भविष्यातही त्यांचा आपल्याला कधी फायदा होणार नाही. या देशात सगळ्यांच्या अगोदर आपला आदिवासी समाज राहत आलेला आहे. म्हणजे एखाद्या चांगल्या शक्तीपेक्षा आपल्याकडं खूप मोठी बुद्धी आहे, कौशल्य, ज्ञान आहे, या सगळ्या गोष्टी आपल्या आदिवासी समाजाकडे आहे. आणि म्हणून कृपा करून आपण या गोष्टीला बळी पडू नका.
एखादा जर बाहेरचा एखादा भोंदू बाबा जर आपल्या घरी येत असेल तर थोडंसं अंतरावर ठेवा, त्याच्या फार काही गोष्टी मनावर घेऊ नका. शेवटी कष्ट आपल्यालाच करावं लागतात. आपण एखाद्या भक्ताकडे जर गेलो आणि तो म्हणला मी तुला क्लिअर करतो, तर त्याची आणि आपली तुलना एखादी एकदा करून बघा. आपण जर झोपडीत राहत असेल तर तो सुद्धा झोपडीतच राहतो. त्याच्याकडे जर दैवशक्ती राहत असेल तर तो बंगल्यात राहिला असता, आपल्यासारखा झोपडीत राहिला नसता. आणि म्हणून शेवटी माणसं माणसंच आहे. अजिबात अशा प्रकारच्या गोष्टीला बळी पडू नका. अं, जे जे लोक मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जातात, मला काहीतरी करणी केली, मला काहीतरी झालंय, बघा अजिबात मी म्हणतोय सगळं सोडून द्या. ज्या दिवशी तुम्ही हे सगळं सोडशाल त्या दिवशी तुम्हाला कोणत्या प्रकारचा आजार होणार नाही. त्याचे अनेक उदाहरणं आम्ही आमच्या डोळ्याने पाहतोय. आणि म्हणून अजिबात आपल्या समाजाने ह्या लोकांच्या फंद्यात पडता कामा नये.
हां.
तेव्हा मी झोपून गेलो होतो. मग हे म्हातारीने उठवलं, बावडी आलता म्हणून.
आणि मी दादा पुरी घरात गेलो होत्या. मी त्याच्या टापोटाप घरात गेली,
दुसरं नाही काय बाबा, वाघा बिघा असं काही नाही
वाघाची झोळी फाटेल ना म्हणून,
अशी घरात गेली.
हां, हां.
खाली काय
झोळी फाटली समजा,
दादा उभी राहिले, म्हणलं काय
खाली नाग बिग
काहीच नाही, वाघ नाही.
करीतो काय नाही.
त्याची चप्पल घेऊन गेलाय तो,
पाणी प्याला,
हं.
हा
मग ती बाटली तिथे ठेवली. मी दारात उभी होते.
त्याची चप्पल घेऊन गेलाय.
सर्वांना क्यांगा, मग मी क्यांगा सरले.
हं. हं.
तो निघाला तसाच असा इकडे निघाला वर, इकडं असा निघाला वर.
पोर बिर येताना पाहिलं का
अरे मला काय दिसायचं रात्र
नाही ना.
एवढा म्हणला
आणि आम्ही राहिलो खाली दिसत नाही, कायच नाही,
तसा परत आला नाही.
नाही ना.
नाही
ऐका येत नाही, खाली झोपल्या करा.
नाही आजी, तू तू तुझं आता पाहिलं तर काय पोर बीर होतं का त्याच्याकडे?
काय.
ते दिसत नाही त्याला.
ऐका येत नाही, ऐका येत नाही.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.